हाय नमस्ते मंडळी, काय चाललंय? पवायला आलतो बघा इकडं खाणीत, कोरड्याला गेलो, पोरं पवायला आलती आणि मी पण चाललोय आता घरी. पूजानं घरी बोलवलंय अर्जंट, का तर वडापाव आणलेलं गार होते म्हणून चाललोय घरी अर्जंट. तर मंडळी बघा, बऱ्याच दिवसांनी पवायला गेलतो आज, एक 2 वर्षातनं पवायला गेलतो. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे काय झालं, पूजाने मला सांगितलं होतं वडापाव आणायला आणि पोरं पोहत असल्यामुळे मी काय पोहतच बसलो तिथं. पूजाचा फोन येऊन गेलो ना, पोहत असताना मोबाईल होता वर. मग बायको गेली रागाला, म्हणली वडापाव सांगितलं तर वडापाव गार होत्याला म्हणून फोन करत होती. एक उचलला फोन, आता म्हणली काय गरज नाही वडापावची, आणू फिरू नका आता. काय म्हणलं आता काय खरं नाही, असे तरी म्हणवली तशीच. पण बघा पूजा का रुसलीस ग?
का रुसली म्हणजे?
बोलस ना चालत ना, माझी पूजा रुसली काय रुसली बघा. पण आता झाली बरं का व्यवस्थित, नीट झाली आता. वडापाव ही खाल्ला,
नवर.
कसा लागला वडापाव?
तर चहा पिलो तर जरा.
हम्म?
रागासारखा तिखट,
होय, कसा लागला?
रागासारखा तिखट.
तिखट लागला का? बघा मिरची तिखट होती ना.
बल्ब आणायला पाहिजे होता.
लय नाराज झाली पूजा माझ्यावर. बल्बाचं ध्यान राहत नाही बघ तेवढं. नाराज म्हणजे अशी झाली. चहा हुडकतोय का तू? काय हुडकतोय?
काय काय नाही, पिऊन टाकला मी. जावा माघारी फिरा.
चहा. चहा.
फोन केला म्हटलं परत फोन करायला लावू नको मला, ये लवकर, चहा केलाय.
वतून दिला काय तो?
हे
पिऊन टाकला मी.
पोरं चहा हुडकते ती.
चहा हाय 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 हाय.
नाही बघा त्याला लागा.
पित्याला
लगा चहा.
नाहीच तर तिथं बाहेर पातेलं पडलंय घासायला.
नाही केला. बर कर, अजून एकदा कर ग.
नाही, आता आता करणारच नाही मी चहा.
काय
त्यांची
शक्यच नाही,
ग
खोडच चांगली ते करायला.
तुम्ही आम्हाला सोडून चहा पिता असं शक्य
असं नको ग करू.
होय, फ्रीज मध्ये ठेवलं.
का माझा लय जीव आहे का तुमच्यावर तुम्हाला सोडून?
होय, फ्रीज मध्ये ठेवलं.
लय लय रागाला गेली. तिला वडापाव गरम गरम खायचं होतं, त्याच्यामुळं रागाला गेलेली आहे पूजा खूपच.
आणि मला विचारलं उद्या 15 ऑगस्ट आहे, हा पोरांना आहे का झेंडा? मग मी म्हटलं हातातला आणा. मग हातातला आणा म्हणल्यावर दर्शन झोपला होता, त्यानं ऐकलं, उठला, म्हणला
आणि ती दर्शू बी रुसलाय माझ्यावर. काय करायचं सांगा तुम्हीच मंडळी.
दर्शन लागला रडायला. आणि दोनदा फोन केलं, उचलला काय नाही तर फोन. म्हणलं राहील हो.
अहो पोहत होतो आम्ही, अहो
आता टाइम तर राहिला होता का पाण्याचा पवायचा?
पाण्यात पोहत असताना. असू द्या अहो, किती 2 वर्षात ना, 2 वर्षात ना एन्जॉय करत होतो, पोहत होतो.
आणि ते माझ्या मागं किरकिर दर्शनचं.
पण ती बी तू काय झाली, एन्जॉय निघून गेला, तू नाराज झाली, रुसली की.
आणि वडापाव आणायचं ना, आता खायचं नाही तर परत भाकरी कालवून केल्यावर खायला काय?
आणि तरी बी गरम होता चहा. हे चहा
वडापाव.
मनात पाप आहे तुमच्या, म्हणून चहा नाव यायला लागलं तुमच्या.
चहा चहा.
कर ग कर ग, असं नको करू,
लोकांना नाव पण नाहीच करणार मी आता,
हो.
असं नको ग करू माझ्या बादशा.
मी आता
नाहीच करणार. पण
हा
आताच मी बनवलं म्हणलेलो.
त्यांना लय हाका मारावं लागतंय, त्यांना लय सांगावं लागतंय.
चुक्याच्या भाजीची रेसिपी करणार आहे आज पूजा बरं का. हो का, चुक्याची भाजी करायची खायला आणि भाकरी करायच्या त्या, आणि चहा बी करायची आता ती
नाही नाही, चहा नाही करणार मी.
पोरांना पिऊ दे ग.
पोरांना आवडतो चहा लय.
आवडू द्या पोरांना, आवडू द्या नाही तर नाही आवडू द्या. त्यांना फोन केलता, चहा केलाय म्हणलं या. तर काय म्हणली?
म्हणजे तो केलाच नव्हता चहा.
केला.
त्यांनी यासाठी तो म्हणली उग उग चहा.
हा, चहा केलाय या.
हा.
काय म्हणले मी फोन केला तर म्हणला लगेच आलो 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 लगेचच आलो म्हणला.
ते काय काय असं?
एकदाच त्यात जातो म्हणला.
पूजा त्याच्या बनवते, मला माहिती आहे.
नाहीच बनवणार. तू जर बनवते म्हणलं तर मी बनवणार.
बरं, असू दे.
मग नाही बनवत.
एवढी बरं असू दे. नाही केला असं.
मग तर बनवणारच नाही. तुझ्या मनात आहे ना नाही बनवायचं.
माझ्या मनासारखं.
<laughs> माझ्या मनासारखं.
आणि ती दर्शन एक रुसलाय माझ्यावर. हे का मंडळी, त्याला झेंडा आणले ते ते हातातला आणायचंय, त्याच्या आवडीचं आणू म्हणलं पण काय ऐकायला तयार नाही मुलगा माझा. गुड बॉय आहे, लय हुशार आहे. कसलं आणायचंय मला सांग, दाव कसलं आणायचंय. चल जाऊ मग तुझ्या पसंतीनं आणू. दर्शन ये दर्शुला. दुकानला आलोय आम्ही दर्शनला I love India घ्यायला. हे का, जेव्हा त्याने I love India घेतला तेव्हा गप्प बसला दर्शन. आहे का नाही? बघू दाखव कसं दिसतंय. छान आहे का म्हणावं. अय दर्शुल, विचार की फॅमिलीला. आता त्याला घेतलंय हातातलंय, यशलाही घेतलंय, त्यालाही घेतलंय आणि आम्ही आता चाललोय घरी. आज किती मजा झाली. दर्शनची मम्मी रुसली, दर्शन रुसला, आहे का नाही? दर्शनची मम्मी रुसली वडापावसाठी, दर्शन रुसला इंडियासाठी, आपल्या I love India, आहे का नाही? मला त्यांनी सांगितलं होतं येताना वाडीवरनं घेऊन या म्हणून, पण इथं दुकानात भेटतंय म्हणून मी तिकडून आणलंच नाही. त्याच्या चॉईसनं घेऊ म्हणलं. मग तुला आता आणलाय दुकानला, त्याच्या चॉईस से लिया, आहे का नाही? आप कैसा लगा वह, कैसा लगा सांगा ना. हा हे दर्शू, सांग की कसं वाटलं?
छान.
हम्म?
छान.
आवडलं का? बघू किती आवडलं सांग मला.
नाही.
थोडं बघून. सर्वांना
सर्वांना 15 ऑगस्ट दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
15 ऑगस्ट दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. चला धन्यवाद, उद्या भेटूया म्हणावं. चला झेंडा म्हणजे.
धन्यवाद धन्यवाद, उद्या भेटूया. चला.
बाय.
बाय.
या मंडळी जेवायला. आता जेवणाची तयारी झालेली आहे सगळी आणि आज पूजाने जेवायला काय काय बनवलंय आपण बघूयात. या पूजा, आपल्या फॅमिलीला बोलू की जेवायला.
काय वाढायचंय आता?
ककडी हाय, पुन्हा ही वडापाव पेटीस हाय, ज्वारीच्या भाकरी आणि ही पात हिवरी बघा, हिरवी हिरवी गार निसती पात.
पात आहे.
आणि ही चुक्याची भाजी तिखट केली आणि ती मिठाची भाजी केली. ती बघू ग चुक्याची भाजी.
तिखटाचीच भाजी होती पण हिरव्या मिरचीची आहे.
हा, आणि ही तांबड्या मिरची केलेली आहे.
बघा कशा हिरव्या मिरच्याची नुसते झणझणीत केलेली आहे. आणि दूध पण आहे त्याच्यात. दूध. चला मग मंडळी, आता आपण मस्तपैकी जेवणाला सुरुवात करणार आहे. आम्ही जेवण करतो, तुम्ही पण जेवण करून घ्या. हो, चला येशू जेवा या, दर्शू जेवा या. चला, हां चला, बाय करा, बाय.